नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन, स्वामींना बांधा पहिली राखी, सदैव रक्षण करतील स्वामी, अपार कृपेचा होईल लाभ. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. चातुर्मासातील श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधनचा सण अवघ्या देशभरात साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडेही आहे. राखी म्हणजे रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात होते. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनची आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात. हे वेदातील संस्कृत शब्द रसिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी पहिली राखी स्वामींना बांधावी. स्वामींना राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती ते जाणून घेऊया. अक्कलकोटचे श्री स्वामी महाराज कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. हजारो घरात दररोज स्वामींचे पूजन, नामस्मरण अगदी न चुकता नित्यनेमाने होत असते. अनेक जण गुरुवारी नियमितपणे मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेत असतात. अशक्यही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास भाविकांना आहे. दुःखात जसे स्वामींना आव्हान केले जाते तसेच सुखातही स्वामींना आवर्जून स्मरण केले जाते. स्वामींमुळे एखादी गोष्ट घडली असे अनुभव सांगणारे शेकडो लोक आहेत. स्वामींनी केलेल्या उपकाराची जाण ठेवली जाते अशा सण उत्सवांमध्ये स्वामी सेवा सुरू ठेवली जाते. याचाच एक भाग म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी सर्वप्रथम स्वामींना राखी बांधावी असे म्हटले जाते. स्वामी माऊली आहेत. स्वामींचा अपार कृपेचा लाभ मिळू शकतो. भाविकांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे असतात. त्यांचीच एक कृतज्ञता म्हणून स्वामींना राखी बांधावी असे सांगितले जाते. स्वामींना पहिली राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती? एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर भावाला राखी बांधताना तबक तयारी केली जाते. ते तबक घेऊन सर्वप्रथम देवघरापाशी जावे. देवासमोर दिवा लावावा. स्वामींची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तिथे मनोभावे नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करावा. स्वामींना तिलक लावावा. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षदा घालाव्यात. प्रतिमा असेल तर त्यावर अक्षदा वाहाव्यात.
त्यानंतर स्वामींची मोठी मूर्ती असेल तर स्वामींना उजव्या हातात राखी बांधावी. मूर्ती लहान असेल किंवा प्रतिमा असेल तर स्वामींच्या उजव्या हातापाशी राखी ठेवावी. स्वामींचे औक्षण करावे. स्वामींना मिठाई अर्पण करावी. स्वामींना मनोभावे नमस्कार करावा असे सांगितले जाते. आपल्याकडील हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवांमुळे आपले आणि घराचे संरक्षण होते, याबाबत कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणून एक राखी देवासाठी ठेवली जाते. प्रथमेश असलेली गणपतीला राखी अर्पण करावी असे मानले जाते. रामायण, महाभारत, पद्मपुराण आणि पुराण अनेक ठिकाणी रक्षाबंधनचा उल्लेख आढळून येतो. अनेक भाविक स्वामींना हक्काने गोष्टी सांगत असतात. स्वामी आपल्यातच आहेत असे समजून व्यवहार करत असतात. सुखदुःखात स्वामींचे आवर्जून स्मरण करत असतात. आपल्याला कुळाचार कुळधर्माप्रमाणे रक्षाबंधन करतात. स्वामींना राखी अर्पण करावी.